अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तुला जे कोणी फसवू पाहत आहेत त्यावर मी ते सर्व काही करणार आहे ज्यामुळे तू सुरक्षित होशील. बाळा, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देव तिथेच कार्य करतात जिथे त्यांचे भक्त त्यांना आठवण करतात. बाळा, तुझ्यासाठी ते सर्व काही द्वार खुले केल्या जात आहे. घाबरू नको. प्रवेश करताना पुढे जा, आत्मविश्वास ठेव, मी तुझ्या सोबत आहे. जरीही कधी तुझ्या मनात काही भय, भीती किंवा शंका वाटत असतील तर देवाचे स्मरण कर. ज्या कार्यामध्ये हात घातला आहेस त्यात पुढे जाताना भय सोडून दे आणि पुढे जात राहा. पुढे तुला ते सर्व काही प्राप्त होईल ज्याची तुला आशा अपेक्षा आहे. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे. तुला ज्या गोष्टींची आवश्यकता आहे, ज्या सर्व गोष्टी तुला हव्या आहेत त्या सर्व काही देण्यात येत आहेत. तुमचा मार्ग तुम्ही तयार करत आहात. देव तुमच्यासाठी त्या मार्गावरील अडथळे दूर करत आहे. तेव्हा निश्चिंत होऊन त्या मार्गावर पुढे चालत राहा. देवाचा दिव्य प्रकाश तुमच्या दिशेने येत आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची भावना खूप मोठी आहे आणि व्यापक आहे. तुम्ही जेव्हा ते पाहाल की तुम्ही मागितलेले तुम्हाला मिळत आहे, ते सर्व काही घडत आहे, तेव्हा तुमचा या दिव्य शक्तीवर विश्वास बसेल. देवाचे आशीर्वाद, चमत्कार तुम्ही अनुभव करणार आहात. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे काही गोष्टी कठीण आहेत, तुझा विश्वास करणे कठीण आहे, पण त्या गोष्टींवर तुला संपूर्ण विश्वास ठेवावा लागेल. माझ्या भक्तीवर श्रद्धा आणि विश्वास ठेव. तू पुढे जात आहेस, तुझे मार्ग मोकळे केल्या जात आहेत. देव म्हणतात, बाळा, तू कधीही कुणाची फसवणूक करू नको, नाही त्याचा प्रयत्न करू नकोस. मी तुझी फसवणूक कोठेही होऊ देणार नाही. माझ्यावर विश्वास कायम ठेव. देव म्हणतात, बाळा, तुमच्यासाठी आता असे काही मार्ग मोकळ्या केल्या जात आहेत ज्या मार्गावर चालताना तुम्ही ते सुख, आनंद आकर्षित करणार आहात. एक खूप मोठा आर्थिक नफा तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही ज्या आर्थिक परिस्थितीने आतापर्यंत व्याप्त होतात त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला दाखवला जात आहे. जर तुमची इच्छा असेल तर हे आशीर्वाद स्वीकार करा. होय देवा, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा.
देवाने तुमच्यासाठी एक मार्ग उघडला आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. चमत्कार घडणार आहे. तुम्ही जे काही अपेक्षित आहे ते मिळवाल आणि सुखी व्हाल. जर तुम्ही हे सुख आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, मी त्या मार्गावर चालण्यासाठी तत्पर आहे असे टाईप करा. माझा देव महान असे लिहायला विसरू नका. तुम्ही ज्या हाताने हे लिहाल तेव्हा देव तुमच्या हाताची ऊर्जा वाढवतील आणि तुम्ही ज्या कार्यांना हात लावाल ते सफलतापूर्वक पूर्ण होऊन तुम्हाला मोठे यश प्राप्त होईल. देव तुमच्या हाताला आशीर्वादित करत आहेत. तुमच्या भविष्याला खूप काही सुखाचे वळण देत आहेत. आता खूप काही चिंता करणे थांबवा, कारण देव तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तुमच्यासाठी मार्ग उघडा करत आहेत. मागील काळात तुम्ही खूप काही कमतरतांचा सामना केला आहे. काही आर्थिक संकटांमुळे तुम्ही विचलित झाला आहात, पण देव तुम्हाला आज या महत्त्वपूर्ण संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितात की आता तुझी परिस्थिती बदलणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात पाठवल्या जात आहेत. तुम्ही आता ते आकर्षित कराल आणि तुमच्या सर्व काही आर्थिक समस्या संपू लागतील. देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची भावना खूप मोठी आहे. ती तुम्हाला प्राप्त होताना आनंद होईल, कारण देव देवाचे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्यासाठी पाठवत आहे. तुम्ही केलेले नामस्मरण, तुम्ही केलेले श्रद्धे भक्तीने आणि विश्वासाने ते संपूर्ण देवापर्यंत पोहोचले आहे. जर तुमची इच्छा आहे की तुम्ही तुमच्या शत्रूंना माफ करावे तर अगदी या क्षणालाही काही चमत्कार घडून देव तुमच्या शत्रूंना ती माफी देतील. पण तुम्ही मनापासून मी शत्रूंना माफ केले आहे असे टाईप करावे. जर तुमच्या शत्रूंना तुम्हाला माफी द्यायची नसेल तर नाही देवा, मी ते करू शकत नाही असे टाईप करा. प्रत्येकाचे आपले आपले मत आहे. देव म्हणतात, बाळा, काही संघर्ष टाळण्यासाठी तुम्ही जर यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत असाल तर प्रयत्न सुरू ठेवा, कारण प्रयत्न करत असताना तुम्हाला मोठे यश गाठता येते. पण जो एखादा व्यक्ती कोणतेही कार्य न करता यशस्वी होण्याचा फक्त आशीर्वाद मिळवू इच्छितो त्याला ते मोठे यश कसे संपादन होईल? तुम्हीच सांगा. जर कुणी काहीतरी कार्य करणार तर त्यातून त्याला येणारे आशीर्वादही प्राप्त होतील.
स्वामी म्हणतात, सभोवतालचे वातावरण जसे आहे तसे तुम्ही त्यात राहू इच्छित नाही, कारण कधीकधी ते होणारे क्लेश, ते होणारे त्रास आणि खूप काही ताणतणाव तुम्हाला सहन होत नाही आहे आणि तुम्ही या व्यतिरिक्त ते चांगले जीवन आकर्षित करू इच्छित असाल तर आता या क्षणाला देखील तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा. माझा देव म्हणून टाईप करा. माझा देव महान असे टाईप करा. तुमची शक्ती वाढवल्या जाईल. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे असेल. देव म्हणतात, चिंता, दुःख, क्लेश, ताण, तणाव हरणारा हा संदेश ज्या क्षणाला तू प्राप्त करशील त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यात कमालीचे परिवर्तन तू पाहशील. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा देवांचे आशीर्वाद येतात तेव्हा काही क्षण न लागता चमत्कार घडतात. त्या चमत्कारांसाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय देवा, येणारे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुम्ही जो काही संघर्ष आजपर्यंत सहन केला आहे त्या संघर्षातून मी तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. तुला फक्त काही पावले उचलून पुढे चालावे लागेल. तू फक्त भक्तीवर आणि तुझ्या नितांत श्रद्धेवर विश्वास ठेव, कारण सर्व काही तुमच्यासाठी खूप काही नवीन परिवर्तन घडेल, जे नवीन परिवर्तन तुमच्या जीवनासाठी सुखद आणि आनंदी असेल. जे काही तुम्हाला या दिवसात मिळत आहे ते परमेश्वराची कृपा मानून जे कोणी भक्त स्वीकार करत आहेत त्यात त्यांचेच कल्याण आहे. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.